Good morning friends. Sky आता हाय करणार आहे. स्कायू हाय कर. हाय, हॅलो, हा गुड मॉर्निंग. आता आम्ही झालो आहोत तयार. ब्रेकफास्ट वगैरे झालेला आहे, कॉफी घेतलेली आहे आणि इकडे माझ्या बाजूला बसली आहे माई, इकडे आहे इशिता.
Ishita, Ishita. Hello, hello.
Ishita से Hello,
Namaste. Namaste. Namaste.
नमस्ते नमस्ते.
Doggy, doggy. Namaste. Namaste.
Okay, समोर लक्ष्मणजी गाडी चालवत आहेत, इकडे बसले आहेत भैया आणि आता आम्ही निघालो आहोत स्टोन पार्कला. तर फ्रेंड्स, आता आम्ही पोहोचलेलो आहोत इथं स्टोन पार्कला. तर आता आम्ही गाडी पार्क केलेली आहे, इथे गाडी पार्क केलेली आहे. तर आता आपण जाऊयात. इकडे तिकीट ऑफिस आहे आणि इथे ह्या पोरी खेळत बसलेल्या आहेत. पोरींसोबत त्यांचे वडील सुद्धा खेळत बसलेले आहेत. आणि ह्या साईडला आहे तिकीट ऑफिस. तर आता आपण जाऊया तिकीट ऑफिसकडे.
ते आहे टूर गाईड ऑफिस आणि तिथे समोर आहे तिकीट ऑफिस. ती पोरगी थांबलेली आहे बघा तिथं माझी वाट बघत
तेरा नाम लिया, तुझे याद किया.
आहेत अपंग लोकांसाठी
हम्म.
आणि इथं आहे तिकीट ऑफिस. इथं पैसे द्यावे लागतात तुम्हाला कंपल्सरी, त्याच्याशिवाय तिकीट देत नाही ती.
तर आता आपण पोहोचलो आहोत तिकीट ऑफिसला. तर या साईडला आहे जेजू स्टोन पार्क आणि आता आपण घेत आहोत बस. बसने आपण जाणार आहोत कारण की चालत एक तास लागणार आहे त्यामुळे. केवढं सुंदर आहे बघा, वाव. स्काय पण केवढं भारी आहे आज, कलर मस्त. आणि सगळीकडे तुम्हाला हिरवळच हिरवळ दिसेल. हे थोडं <laughs> हे थोडं जरा सुकलेलं आहे, पण इकडे बघा तुम्ही, सगळीकडे हिरवळ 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 आहे. आ इथं बस आहे, आपल्याला दिसलेली आहे बस. बसने जाऊयात. Passage of mythology. तर ही आहे ती बस आणि इकडे आहे वेटिंग रूम. इकडे आपण वेट करू शकतो. इकडे आले आहेत लक्ष्मण आणि स्कायू. आता आपण इथे वेट करणारच स्कायू. आमची स्कायुली स्कायुली बघा कसं चालती बघा, टुकु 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 टुकु. तर आता सुरू झालेली आहे आता आमची बस आणि आता इथं आम्ही सगळेजण बसलेलो आहोत. Let's go.
Hi.
Oh Ishu, let's go. Oh ओ हो, इनका योगी योगी
कहाँ से फाड़ दिया?
바랍니다. 앞에 보이는 곳은 어머니의 방 어머니가 자식을 안고 서 있는 모습이란 유리석이 전시되어 있습니다.
निघालेली आहे स्टोन पार्ककडे. आणि इकडे बघा केवढं सुंदर व्हाईट फ्लावर्स आहेत.
할망과 오백장군의 전설을 테마로 조성 흙을
इथे आहे मदर्स रूम.
इकडे दगड बघा.
날라서 한라산과 삼백육십을 창조했다고 전해지는 여신입니다.
हे बघा, हे स्टोन्स केवढे डिफरंट डिफरंट टाईप्सचे स्टोन्स लावले तिथं.
왼쪽의 길을 따라 서 있는 거대 설문대할망 전설 속에 등장하는 그녀의 아들이 된 오백 머리 모양의 도상석을 올려놓음으로써 늠름으로 보이는 건물은 오백장군 갤러리입니다.
आणि शेवाळ्याप्रमाणे इथं चढलेले आहेत वेल. ते मधलं तर पिंड्याच्या आकारासारखं दिसतंय मला. हे बघा, हे बघा, वाव, एकावर एक रचलेले आहेत ते अक्षरशः.
오백장군 갤러리 전시실과 백육십석 규모의 공연장으로 이루어져 있습니다.
केवढं भारी, त्यांना सिमेंट पण लावलं नाहीये. हे बघा. आणि आजचं वातावरण बघा फ्रेंड्स, कसलं भारी आहे.
특히 지하 일 층에는 조롱나무 뿌리 형상물이 연중상설 전시되고 있는데 조형미와 희귀성을 인정받아 도기 호수와 습지가 있습니다.
ऊन पण केवढं कडक आणि मस्त आहे. थंडी नाही आहे, काय नाही आहे, मस्त वाटत आहे. आता आपण आलेलो आहोत तिकडून असं इकडं आलेलो आहोत.
먼저 물장오리 오름과 관련된 설화부터 말씀입니다.
पूर्वीची घरं बघा किती छान पद्धतीने बांधलेली आहेत, झोपडी टाईप.
그래서 설문대할망은 깊다고 소문난 물장오리를 시험해보고 싶어 안으로 들어갔다가 결국 빠져 죽고 말았습니다.
आणि आत्ता आम्ही राहतोय ते सुद्धा घर ह्या झोपडी टाईपचंच आहे. बॉडीच्या आकाराप्रमाणेचे दगड दिसत आहेत.
장승과 같은 역할을 합니다. 돌하르방의 모양의 경우 현재 제주시 지역의 돌하르방은 우리에게 일반적으로 잘 알려진 할아버지 모양의 형태고 제주 서남쪽의 돌하르방은 동그란 눈의 순한 모습이며 동남쪽의 돌하르방은 상대적으로 투박.
किती मस्त गोलाकार आकाराचे दगड त्या चौकोनी स्टोनवर बसलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि त्यांना ना सिमेंट लावलंय ना काही, तरी सुद्धा ते एकदम व्यवस्थित टिकून राहिलेले आहेत. हे फेमसवालं जे आहे ना, ते ही लोक देव असं म्हणतात या स्टोनला. जसं आपण गणपतीला मानतो त्या टाईपचं इथं मला बघायला भेटेल जागोजाग जेजूमध्ये. फक्त बसण्याकरता वगैरे असं बांधलेलं आहे. सावलीमध्ये आपण बसू शकतो. आणि हे बघा, आता आमच्या मागं ती गाईड काहीतरी सांगत आहे कोरियनमध्ये. नंतर आपण को माईला विचारूयात ते काय सांगत आहेत.
지금 지나가는 곳의 좌측은 야외 광장이며 제주 초가의 기본 재료가 되는 새밭이 조성되어 있습니다.
तर आपण रोडवर बघितलं होतं त्याप्रमाणे हे बॉर्डर केलेली आहे इथे दगडावर दगड रचून.
우측으로는 샛길을 통해 제주의 고점.
हे बघा फ्रेंड्स, इथं सगळे उकळ आहेत, उकळ उकळ बनवलेले आहे.
이제 갈 곳은 이코스 제주돌문화전시관입니다. 이곳은 제주의 돌문화를 시대별 기침돌이 다닥다닥 붙어있는 무덤방 형태의 특수한 형태로서 제주식 고인돌이라고 부르기도 합니다.
गवत कट करत आहेत बघा इथं, गवत गवत बघा कसं कट करायलेत बघा गवत. बघा इथं पण चाललेलं आहे काम, स्वच्छता अभियान चाललेलं आहे.
다양한 도깨구 등의 유물이 전시되어 있으며 더 안쪽으로 들어가면 제주에
बघा फ्रेंड्स, ग्रे कलरचं शेवाळ शेवाळ फंगस फंगस या दगडांवर साचलेला आहे.
있는 집을 새거리집이라고 합니다.
Village village
남녀의 공간을 안채와 바깥채로 구분했던 다른은 자식 부부가 사용해 세대를 구분하여 생활하였으며 외부에서 바라봤을 경우는 대가족의 형태를 띠고 있으나 각자 독립적인 가족 형태를 유지하는 제주에서는 집터가 길가에 접해 있더라도 몰래 공간을 만들어 안쪽에 집을 지었습니다.
हे बघा, हे विलेज. आतमध्ये गेल्यावर तुम्हाला सगळं एक्सपिरियन्स करायला भेटेल. जे पूर्वीच्या काळात त्यांचं घरं वगैरे होती ते सगळं तुम्हाला आतमध्ये बघायला भेटतंय. आता बसची स्पीड लईच वाढवलेलं आहे इथं. तर आम्ही पुढे चाललोय अजून थोडं. आता पुढे गेल्यावर बघूयात काय काय आहे ते.
양 옆에는 돌
हे बघा, इथं टॉयलेट कसं आहे. टॉयलेट सुद्धा त्याच पद्धतीने बनवलेलं आहे. इकडे लेडीज, इकडे जेंट्स.
도자기류와는 다르게 유약을 바르지 않아 숨을 쉬로서 자연 그대로의 모습을 띤 거주하지 않아 들어가서 자유롭게 관람이 가능하고 다양한 제주 전통문화 프로그램을 수시로 운영하고 있으니 참여해보시기 바랍니다.
हे किमची बनवण्याचे हे सगळे मटके म्हणू शकतो आपण, तर ते आहेत सगळे. हे बघा, हे किती मोठी लाईन आहे. अजून आहे, अजून आहे, अजून आहे, अजून आहे.
관람이 원하시는 분은 여기서 하차하시고 관람이 끝난 후 다시 이곳에서 승차하실 수 있습니다.
तर हे एवढं मोठं ते किमची बनवण्याचे भांडे ठेवलेले आहेत इथे.
우측 앞에 보이는 오름은 우뚝 솟은 산은 남한에서 가장 높은 산으로
फ्रेंड्स, हे आहे हलासान पर्वत. हे बघा, हे बघा, खूपच भारी.
알았으니 이것이 한라산 영실기 긴 오백 장군 전설인 것입니다.
कोरियातलं सगळ्यात हायेस्ट हलासान पर्वत. स्कायू आता झोपीला आलेली आहे. हे बघा, ऑलमोस्ट झोपलेली, आता झोपते. <laughs> त्याच पद्धतीने तुम्हाला सगळीकडे दिसतील, पण केवढे छान रचलेले आहेत बघा.
를 형상화한 것입니다. 어머니를 그리는 선돌이라고 하며 철문대할망전시관 마치 어머니를 그리며 외로이 선을 한 바퀴 돌았습니다.
केवढं बारीक लाईननी कार्विंग केलंय, पण तरी त्यातून दिसून येते की डोळे, नाक, हात वगैरे सगळे दिसून येत आहेत. थोडं पुढे आल्यानंतर अजून आपल्याला इथं दिसतील उकळ. निळ्या कलरचे बूट दिसतात, ते बूट घालून आपल्याला ह्या पाण्यात जायचं आहे.
ये लोग जूते पहनकर पानी में जा रहे हैं, वो भी डूबने के प्रयास के लिए। बताइए, अब जब डूबना ही है तो जूते क्यों पहनने भाई, कूद जाओ। इसका you hi.
हे बघा लक्ष्मणजी कसं चालत आहेत हळूहळू. नुकतंच आम्ही फोटोज वगैरे काढून आता इथून निघालेलो आहोत. तर हे बघा, आता चाललेलो आहोत हळूहळू हळूहळू. कोणी पडू नये म्हणजे झालं. ओय, इशिताची टोपी पडलेली आहे तिथं. हो, आमच्या पुढे पळतीये ती. अहो इथं बघा, हे कमळ दिसतंय, हे बघा. वाव,
नमस्ते.
हे बघा, ही नमस्ते करतीये. ताई चल चल, येणार नाही आम्ही चाललो. बाय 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 स्कायू. स्कायू, स्कायूला पायऱ्या दिसलं की काय होतं की. स्कायू चल चल लवकर. हे बघ माझा आवाज घुमतोय, ये. आ, स्कायू आलेली आहे आता. चला ये. आहा, स्कायू आता खुश झाली आता आमची. चला चला, let's go. ये ये. बघा तिला आमच्या पुढे जायचंय म्हणून ती ओरडत आहे. ती मला म्हणती पुढे जाऊ नको, मागून मागून ये म्हणती ती. शूट कर म्हणती, मम्मा माझं शूट कर म्हणती.
औवा,
चला चला स्कायू. हे बघा, ही एकटीच निघालेली आहे. <laughs> तर लक्ष्मणजी काय सांगतात बघा.
हे बटन दाबलं ना की अशा प्रकारचे दगड या रिजनमध्ये कोरियामध्ये सापडतात.
हो, ते शो करते लाईटीने. अशा पद्धतीचे दगड त्या त्या ठिकाणी सापडतात. हे बघा इथं दाखवत आहे.
हो, तीन नंबरचा.
हे बघा आमची स्कायू दाखवते आता. स्कायू दाखव ग. हो, नेक्स्ट स्कायू, नेक्स्ट. वाव, पूर्ण जेजू दाखवलेला आहे आणि तो मधला जो आहे तो हलासान पर्वत आहे.
निघालो आहोत परत. आणि हे बघा, ही आमची स्कायू कशी येत आहे चालत चालत. हे बघा, हे लक्ष्मण. तर बघा, हे आता सगळेजण निघालेले आहेत. इकडे लक्ष्मणजी आहेत, स्कायू, माई, भैया, इशिता. तर आता सगळे निघालेले आहेत. तर तुम्हाला हा स्टोन पार्क कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.